आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कसमादे परिसर विकास मंडळ संचलित Doctor DS. Aher English Medium Public School, विठेवाडी येथील विद्यार्थ्यांनी पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती आणि पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत दौलत गुरुकुलच्या शिलेदारांनी घवघवीत यश संपादन केलं. यात इयत्ता पाचवीमध्ये धनश्री योगेश शिवले, हर्षाली नारायण निकम, कृतिका उमेश ठाकरे, अर्जी सचिन देशमुख, ऋषभ योगेश शिवले यांनी तर इयत्ता आठवीमध्ये खुशी संदीप सिंग परदेशी, प्रगती यशवंत गायकवाड, प्रणिता भागवत गायकवाड, रोशनी नामदेव सुरकार, लकी प्रशांत सोनवणे, रितेश संजय सोनवणे, विवेक रामेश्वर ठाकरे, यशवर्धन हिरामन गायकवाड हे विद्यार्थी उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झालेत. या विद्यार्थ्यांना शाळेचे प्राचार्य बी. के. पाटील यांच्यासह पर्यवेक्षक सतीश निकम, शुभांगी सावंत आणि समन्वयक उमेश देवरे यांचे मार्गदर्शन लाभले. याशिवाय विशेष शिक्षक म्हणून दीपाली बागुल, सोनल पवार, पंचशिला मोरे, अश्विनी विभुते, दीपाली भालेराव, जयश्री सावंत, हर्षद बच्छाव, प्रदीप निकम, प्रेरणा शेवाळे, सनी शिंदे यांच्या मेहनतीमुळे विद्यार्थ्यांनी हे यश प्राप्त केले, असे कौतुक संस्थेचे चिटणीस कृष्णाजी बच्छाव, प्रशासकीय अधिकारी दिनकर देवरे आदी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केले. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक गणेश बागुल.